शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या एका खाजगी जागेत प्रार्थना करत असताना हिंदू कार्यकर्त्यांनी हे प्रार्थनास्थळ बंद पाडलं आणि उद्धटपणे बोलल्याप्रकरणी समस्त ख्रिस्ती बांधवांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश वायदंडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे यांना निवेदन दिलं आणि समस्त ख्रिस्ती बांधवांनी पोलीस ठाण्याच्या आवारात प्रार्थना केली. इचलकरंजी शहरातील काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी एका प्रार्थना स्थळावर आक्षेप घेऊन तिथलं प्रार्थनास्थळ बंद पाडलं. त्या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं. हे प्रार्थनास्थळ आमच्या जागेमध्ये आहे. आम्ही इथं देवाची प्रार्थना करतो. आम्ही कोणाला त्रास देत नाही, याचा कोणाला आक्षेप नाही. पण हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्या प्रार्थनास्थळावर जाऊन ते बंद पाडल्यामुळं तिथं असलेल्या नागरिक आणि महिलांमध्ये आणि हिंदू कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच वाद रंगला. घटनास्थळी पोलिसांनी दोन्हीकडच्या नागरिकांना शांत राहण्याचं आवाहन केलं. हिंदुत्ववादी कार्यकर्ते शिवजी व्यास आणि त्यांच्यासोबत आलेल्या काही कार्यकर्त्यांनी अरेरावीची भाषा केली असल्याचं यावेळी पोलिसांना सांगण्यात आलं. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करून शांतता ठेवण्याचं आवाहन केलं. समस्त ख्रिस्ती बांधवांनी एकत्रितपणे येऊन शिवाजीनगर पोलीस ठाण्यात येऊन DYSP Samirsingh Salve यांना या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली आणि शिवजी व्यास यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. झालेला प्रकार हा चुकीचा आहे, असं होऊ नये असं म्हणणं ख्रिस्ती बांधवांनी DYSP यांना सांगितलं आणि जे हिंदू कार्यकर्ते आहेत त्यांना समज द्यावी अशी मागणी केली. भेट झाल्यानंतर तिथं आलेल्या जमावातील नागरिकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पटांगणातच प्रार्थना केली. ख्रिस्ती बांधवांना संबोधितही केलं. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या आवारातच प्रार्थना झाल्यामुळं पोलिसांची गडबड उडाली. प्रार्थना सुरू झाल्यामुळं पोलिसांना काय करावं हे समजत नव्हतं. पोलीस ठाण्याच्या आवारातच हा सगळा प्रकार घडल्यामुळं एकच खळबळ उडाली होती. यानंतर काल रविवार असल्यामुळं आम्हाला प्रार्थना करता आली नाही. त्यामुळं समस्त ख्रिस्ती बांधवांनी पोलीस ठाण्याच्या आवारातच प्रार्थना करावी लागली आणि समस्त ख्रिस्ती बांधवांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश वायदंडे यांना निवेदन दिलं. संबंधित कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. यावेळी अब्राहम आवळे, अलिशा आवळे आणि समस्त ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.